आज शिवसेनेचं मूळ पक्षचिन्ह धनुष्यबाणाबद्दलची अंतिम सुनावणी पार पडणार आहे. थोड्याच वेळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याबाबतच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी कुणाच्या हातामध्ये हा धनुष्यबाण जाणार आहे. मात्र या सुनावणीपूर्वीच आता वकील असीम सरोदे यांनी एकनाथ शिंदेंवर गंभीर आरोप केले आहेत. सरोदेंच्या या आरोपांमुळे आता निष्ठावंत शिवसैनिकांचा पुन्हा भ्रमनिरास होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. एक हिंट देते की सुनावणी संदर्भातील आमच्या कालच्या व्हिडिओवर तुमच्या बहुतांश कमेंट ज्या अँगलने होता होत्या त्याच प्रकारचा हा सर्वोच्च न्यायालयात ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू घेणारे वकील असीम सरोदेंचा आरोप आहे. सरोदे शिंदेबद्दल काय म्हणाले, त्यांनी काय पोस्ट केली आहे आणि पुन्हा शिवसैनिक नाराज होणार का, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिवसेना हा मूळ पक्ष आणि त्याच्या नाव आणि चिन्हाची लढाई म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अस्तित्वाची लढाई आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाकडे शिवसेनाच नव्हे तर महाराष्ट्राचं आणि देशाचं सुद्धा लक्ष आहे. आज या पक्षचिन्हाबद्दलची अंतिम सुनावणी सर्वोच्च न्यायालयामध्ये पार पडण्याची शक्यता आहे, म्हणजे पडणारच आहे हे जवळपास निश्चित आहे. कधी एकदा या प्रकरणाचा निकाल लागतो असं ठाकरेंच्या शिवसेनेला झालेलं आहे, परंतु आता सर्वोच्च न्यायालयामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू मांडणारे वकील असीम सरोदेंचं एक ट्विट अर्थात एक्स पोस्ट समोर आली आहे आणि यामध्ये थेट एकनाथ शिंदेंवर गंभीर आरोप आहेत. वकील असीम सरोदे असं म्हणतात की शिवसेना पक्षचिन्ह प्रकरण जस्टिस सूर्यकांत यांच्या बेंच समोर आज सोळा नंबरला लागलेला आहे. ते प्रकरण सुनावणीसाठी रीच होणार हे नक्की आहे, परंतु इतर एका अर्धवट सुनावणी झालेल्या प्रकरणातील बेंचचे सुद्धा जस्टिस हे सूर्यकांतच आहेत, त्यामुळे ते सदस्य न्यायाधीश आहेत आणि म्हणूनच त्या प्रकरणाचे सदस्य न्यायाधीश आहेत आणि म्हणूनच पक्षचिन्हाबाबतचा शिवसेनेचा जो काही या प्रकरणाचा निर्णय आहे किंवा सुनावणी आहे ती आज पूर्ण होईल का, म्हणजे त्याचा निकाल लागेल का, यावर प्रश्नचिन्ह आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांच्यातर्फे असे प्रयत्न होतीलच की सुनावणी पुढे ढकलली जावी किंवा हा निकाल आज लागू नये असा आरोप आपल्या पोस्टमध्ये सरोदे यांनी केलाय. आम्ही कालच शिवसेनेच्या आजच्या या पक्षचिन्हाच्या सुनावणी संदर्भातला एक व्हिडिओ केला होता, जो तुम्ही पाहिला नसेल तर आता जाऊन लगेच पहा, कारण या व्हिडिओमध्ये या आधीच्या सात सर्वोच्च सुनावण्यांची सुद्धा जी माहिती आहे आणि त्यातला जो प्रमुख युक्तिवाद आहे त्याची माहिती दिलेली आहे. दरम्यान त्या व्हिडिओ खालच्या कमेंट्स जेव्हा आम्ही वाचल्या तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की तुम्ही ज्या काही कमेंट्स केल्या त्या सुद्धा साधारणतः याच अँगलच्या आहेत की निकाल लागणार नाही, पुढची तारीख दिली जाईल, अंतिम निकाल लागणारच नाही किंवा स्थानिक निवडणुकांच्या पूर्वी या प्रकरणाचा अंतिम निकाल लागू दिला जाणार नाही इत्यादी इत्यादी. त्यामुळे निश्चितच या प्रकरणाच्या सुनावण्यांची जर आपण हिस्ट्री पाहिली तर असं लक्षात येतं की या दिवशी सुद्धा म्हणजे आजच्या सुनावणीच्या दिवशी सुद्धा पुढची तारीखच दिली जाईल आणि वकील असीम सरोदेंच्या पोस्टमध्ये सुद्धा साधारणतः तेच सांगण्याचा प्रयत्न दिसतो. परंतु त्यांच्या पोस्टमध्ये जे एकनाथ शिंदे यांचं नाव आलंय आणि त्यांच्यावर जे आरोप आहेत ते निश्चितच चर्चांना आणि संशयाला आणखी वाव देते. अर्थात आजच्या सुनावणीच्या सगळ्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. पण याविषयी तुम्हाला काय वाटतं? धनुष्यबाणाबाबत आजचा निकाल लागेल का? आजची सुनावणी अंतिम ठरेल की पुन्हा एकदा या प्रकरणी पुढची तारीख दिली जाईल? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका आणि सरोदेंनी शिंदेच्या शिंदेंवर केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे का याबाबतचं मत तर नक्कीच सांगा. धन्यवाद.